नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी अन भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. निवडणुका पैशांचा खेळ झालाय असं आपणही आता सहज म्हणून जातो, कारण खासदारकीपासून अगदी ग्रामपंचायतीपर्यंत कोणतीही निवडणूक असो, आता पाण्यासारखा पैसा खर्च केला जातो. म्हणूनच पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा असा शब्दप्रयोग सर्वमान्य झालाय. थोडक्यात काय तर निवडणूक लढवण्यासाठी पैसेवाला असणं ही सर्वात मोठी पात्रता झाली, हे कुणीही मान्य करेल. त्यामुळं साहजिकच आपले आमदार, खासदार किंवा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराकडं किती पैसा आहे याची उत्सुकता प्रत्येकाला असते. याच उत्सुकतेचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. खरंच या सर्वांची संपत्ती आपल्याला अधिकृतपणे कळू शकणार आहे. केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील कोणत्याही मतदारसंघातील आमदार, खासदाराकडे किती पैसा, सोनं, जमिनी किंवा इतर संपत्ती आहे हे आपल्याला अगदी घरबसल्या समजणार आहे. हे जाणून घेण्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. निवडणूक लढवण्यासाठी किती पैसा खर्च करायचा याची मर्यादा निवडणूक आयोगानं घालून दिलेली आहे. महागाई जसजशी वाढते तसतशी ही खर्चाची मर्यादाही सातत्याने वाढवली जाते. पण या अधिकृत मर्यादेपेक्षा कित्येक पटीनं अधिकचा खर्च काही उमेदवार करतात, हे वास्तव आहे. त्यामुळं अनेक उमेदवारांना निवडणूक आयोगाच्या मर्यादेत खर्च दाखवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते, तर दुसरीकडे काही उमेदवारांची संपत्ती निवडणूक खर्चाच्या मर्यादेपेक्षाही कमी असते. हे मी निवडणुकांच्या रणधुमाळीची बातमीदारी करताना अनेकदा पाहिलं आहे. निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येकाला उमेदवारीच्या अर्जासह काही ॲफिडेव्हिट निवडणूक आयोगाला द्यावे लागतात. त्यात उमेदवारांबरोबरच त्याच्या कुटुंबाकडे असलेल्या संपत्तीची तपशीलवार माहिती द्यावी लागते. कोणत्या बँकेत किती रक्कम आहे, घरात कॅश किती आहे, कुटुंबाकडं सोनं, दागिने किंवा हिरे किती आहेत, मुदत ठेवींमध्ये कुठे आणि किती गुंतवणूक आहे, नावावर असलेल्या जमिनी, इमारती, त्यांची बाजारभावानुसार किंमत, भरलेला इन्कम टॅक्स, कर्ज अशा सर्व गोष्टींची माहिती देणं बंधनकारक असतं. एखाद्याकडे परवाना असलेली बंदूक किंवा पिस्तूल असेल तर त्याचाही तपशील द्यावा लागतो. पोलीस ठाण्यात किंवा न्यायालयात एखादा गुन्हा दाखल असेल तर त्याचाही स्वतंत्र उल्लेख उमेदवारांना करावा लागतो. नोटरीमार्फत स्टॅम्प पेपरवर ही सर्व माहिती दिली जाते. ही सारी माहिती निवडणूक आयोगाकडे असते आणि ती मतदारांसाठी सार्वजनिक करणेही बंधनकारक करण्यात आले आहे. त्यानुसार ही माहिती वेगवेगळ्या माध्यमातून सार्वजनिक केली जाते, पण अनेकदा आपलं त्याच्याकडे लक्ष जात नाही किंवा ती सहज मिळत नाही. पण आता देशातल्या कोणत्याही सार्वत्रिक निवडणुकांमधील कोणत्याही उमेदवाराची माहिती आपल्या खिशातल्या मोबाईलमध्ये उपलब्ध झाली आहे. भारताच्या निवडणूक आयोगाने त्यासाठी know your candidate म्हणजे KYC या नावाचं ॲप तयार केलं आहे. आमदारकी आणि खासदारकीची निवडणूक लढवणाऱ्या कोणत्याही उमेदवाराची संपूर्ण कुंडलीच या ॲपवर उपलब्ध आहे. हे ॲप नेमकं वापरायचं कसं हेही आपण थोडक्यात पाहूयात. मोबाईलच्या प्ले स्टोअरमध्ये KYC ECI search केल्यास अशा आयकॉनचं ॲप तुमच्यासमोर येईल. फक्त KYC search करू नका, कारण KYC नावानं अनेक ॲप आहेत, त्यामुळं भलतंच ॲप डाउनलोड होऊ शकतं. KYCच्या पुढं ECI म्हणजेच election commission of India आवश्यक आहे. या ॲपच्या होम पेजवर गेल्यानंतर वरच्या हिरव्या रंगाच्या बटनात निवडणुकीचा प्रकार म्हणजे लोकसभा किंवा विधानसभा, तुमचं राज्य आणि मतदारसंघाचं नाव सिलेक्ट केल्यास त्या मतदारसंघात निवडणूक लढवणाऱ्या सर्व उमेदवारांचे फोटो, नाव, पत्ता अशी सर्व माहिती क्षणात मिळेल. उमेदवार सिलेक्ट करून ॲफिडेविटवर क्लिक केल्यास संबंधित उमेदवारानं निवडणूक आयोगाला संपत्तीबाबत सादर केलेली सर्व माहिती कुणालाही पाहता येते. देशातील मागची लोकसभा आणि विधानसभा किंवा पोटनिवडणुकांतील उमेदवारांची माहिती सध्या ॲपवर उपलब्ध आहे. या पुढच्या निवडणुकांमधील उमेदवारांच्या संपत्तीची किंवा गुन्हेगारी प्रकरणांची माहिती आपल्याला घरबसल्या पाहता येणार आहे. तुमच्या मनातली शंका मला लक्षात येते की दिलेली माहिती खरी असते का, तर त्याचं उत्तर हो आहे. कारण यात खोटी माहिती दिली किंवा काही माहिती लपवली तर संबंधिताची निवड रद्द केली जाऊ शकते. मग त्यात काही पळवाटा आहेत का, तर त्याचंही उत्तर होच आहे. कारण स्वतःच्या किंवा कुटुंबाच्या नावाने नसलेल्या पण विश्वासूंकडे असलेल्या मालमत्ता काहींच्या असू शकतात. अशा मालमत्ता मात्र यात येत नाहीत, पण अधिकृत मालमत्ता तरी त्यानिमित्ताने कळू शकतात. आणि 5 वर्षात काहीच्या मालमत्ता अधिकृतपणेच दुप्पट तिप्पट वाढलेल्याही दिसतात. मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या नव्या स्टोरीसह आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.